नमस्कार मैत्रिणींनो, या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांती हा सण सर्वच जण उत्साहाने आणि आनंदाने साजरा करतात. तसेच मकर संक्रांती हा 2026 तसेच नवीन वर्षातील हा पहिला सण आहे. तर यावर्षी म्हणजेच 2026 या वर्षात मकर संक्रांतीला कोणता साडी रंग हा शुभ मानला जाईल हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. सर्वप्रथम आपण बघूया यावर्षी कोणत्या रंगाची साडी वर्ज्य आहे. पिवळ्या रंगाची साडी ही यावर्षी मकर संक्रांतीला अजिबात नेसू नका. यावर्षी मकर संक्रांतीला तुम्ही काळ्या रंगाची साडी नेसू शकता. काळा रंग हा खूपच शुभ मानला जातो. काळा, लाल, हिरवा, केशरी, गुलाबी कोणत्याही रंगाची साडी यावर्षी मकर संक्रांतीला घालू शकता. तसेच कोणत्याही कलर्सच्या बँगल्स तुम्ही घालू शकता. हिरव्या बँगल ह्या खूपच छान दिसतील व एकदम शुभ मानले जाते. तसेच हिरव्या रंगांच्या बांगड्या ह्या सौभाग्याचे प्रतीकही आहे. मकर संक्रांतीला प्लास्टिकच्या किंवा तुटलेल्या बांगड्या, मेटलच्या बांगड्या ह्या अजिबात घालू नका. तसेच काचाच्या बांगड्या घालण्यास खूपच शुभ मानले जाते. तसेच यावर्षी मकर संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी किंवा पिवळ्या रंगाचा ब्लाऊज हे अजिबात घालू नका. हे खूपच अशुभ मानले. संक्रांतीला अशा कलरच्या साड्या घालून तुम्ही तुमचा लुक तयार करू शकता. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी मकर संक्रांतीसाठी फोटो पोजेस आयडियाज दिले आहेत. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच बघा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye.